अर्थात गुंडांच्या टोळक्यांसाठी आजवर पुणे शहर प्रसिद्ध होतं. तर पुण्यातील काही gangs चं साम्राज्य बीडपर्यंत असल्याचं देखील समोर आलं होतं. आणि अशातच santosh deshmukh यांच्या हत्येनंतर बीडमधील गुंडाराज हळूहळू समोर येऊ लागला होता, ज्यात Beed पोलिसांकडून नुकताच आठवले गँगवर मकोका लावण्यात आला आहे. त्यामुळे ही Athavale Gang कोण आहे, त्यांच्यावर मकोका का लावण्यात आला, तेच जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी श्रेया आणि तुम्ही पाहताय maharashtra katta. Beed जिल्ह्याच्या मस्साजोग गावचे सरपंच santosh deshmukh यांचं अपहरण करून हत्या करण्यात आली. या घटनेनंतर बीडसह राज्यात वातावरण चांगलंच तापलं आहे. तर या प्रकरणातील सर्व आरोपींवर मकोका लावण्यात यावा अशी मागणी सातत्याने केली जात होती. ज्यानंतर या प्रकरणातील जवळपास आठ आरोपींवर मकोका लावण्यात आला आहे. मात्र यावेळी वाल्मिक कराडवर मकोका लावण्यात आला नव्हता. मात्र अखेर वाल्मिक कराडवर सुद्धा मकोका लावण्यात आला. तर आता पुन्हा एकदा Beed पोलिसांकडून मकोका लावण्याची कारवाई करण्यात आली आहे. Beed पोलिसांनी बीडमधील कुप्रसिद्ध आठवले गँगवर मकोका लावला आहे. Akshay Athavale गँगच्या सहा जणांविरोधात मकोका लावण्यात आला असून एकूण सहा आरोपींविरोधात मकोका अंतर्गत कारवाई करण्यात आली आहे. ज्यातील सहा पैकी चार आरोपींना अटक करण्यात आली असून इतर दोन आरोपी फरार आहेत. तेरा डिसेंबर दोन हजार चोवीस मध्ये पेठ Beed पोलीस ठाणे हद्दीत गोळीबाराची घटना घडली होती. डोंगरे आणि आठवले यांच्यात जुना वाद आहे. याच जुन्या वादात बदनामी झाल्याच्या रागातून आठवले गँगकडून घरात घुसून गोळीबार करण्यात आला होता. या गोळीबारात एक तरुण गंभीर जखमी झाला होता. विश्वास दादाराव डोंगरे असं या घटनेत जखमी झालेल्या तरुणाचं नाव होतं. तर या घटनेच्या पूर्वी देखील आठवले आणि डोंगरे गटात जोरदार राडा झाला होता. दोन्ही गटांकडून परस्पर विरोधी तक्रारी देखील दाखल करण्यात आल्या होत्या. ज्यानंतर Akshay Athavale यांनी डोंगरे यांच्या घरात घुसून गोळीबार केला. तर संबंधित घटनेनंतर पोलिसांनी या प्रकरणात अटक केलेल्या आरोपींवर मकोका अंतर्गत कारवाई करण्यास सुरुवात केली आहे. Akshay Athavale, सनी आठवले, आशिष आठवले, मनीष क्षीरसागर आणि ओंकार सवई अशी आरोपींची नावे असून या आरोपींच्या नावावर आतापर्यंत एकोणीस गंभीर स्वरूपाचे गुन्हे केल्याची पोलीस दफ्तरी नोंद आहे. तर यातील सनी आठवलेने आपल्या फेसबुक अकाउंटवरून एक ऑडिओ क्लिप व्हायरल केली होती. त्यामध्ये पोलीस निरीक्षक शीतल कुमार बल्लाळ आणि वाल्मिक कराडचे संभाषण असून कराडच्या सांगण्यावरून पोलीस कामकाज करत असल्याचा आरोप सनी आठवलेने केला होता. मात्र आता त्याच्यावरही मकोका अंतर्गत कारवाई करण्यात आली आहे. ज्या ज्या ठिकाणी गंभीर गुन्हे घडत आहेत त्या ठिकाणी मकोका प्रस्ताव पाठवला जाणार आहे. तसेच गंभीर स्वरूपातील गुन्हेगाराची पार्श्वभूमी आणि टोळीची माहिती घेऊन ही कारवाई सुरू राहणार असल्याचं पोलीस अधीक्षक Navneet Kavat यांनी म्हटलं आहे. तर या प्रकारच्या कारवाईमुळे बीडमधील गुन्हेगारीला आळा बसेल का, यावर तुमचे मत काय ते कमेंट करून नक्की सांगा आणि या व्हिडिओला लाईक, शेअर आणि maharashtra katta या आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.